ट्रकच्या धडकेत पत्नीचा जागीच मृत्यू तर पती गंभीर जखमी. शहर लगतच्या वेनगंगा नदी पुलावर दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान रुग्णालयातून स्वतःच्या गावाकडे जात असलेला दाम्पत्यांचा मोटरसायकलला ट्रकने धडक दिली. त्यात दुचाकी सवार पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी झाला. दर्शना शिवशंकर चौरे असे मृतकाचे तर शिवशंकर रामदास चौरे ईटगाव असे जखमींचे नाव आहे. पवनी तालुक्यातील ईटगाव येथील शिवशंकर चौरे हा दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी पत्नी दर्शना हिच्यासोबत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाल्याने ड्रेसिंगकरिता दोघही पती पत्नी मोटरसायकल क्रमांक MH 36 AF 7389 या गाडीने ग्रामीण रुग्णालय पवनी येथे गेले होते. रुग्णालयातून गावाकडे परत जात असताना वेनगंगा नदी पुलावर पवनीकडून भंडाराच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक MH 34 AB 1344च्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक निष्काळजीपणे चालवून मोटरसायकलला जबर धडक दिली. या धडकेत मोटरसायकल सवार दर्शना हिचा डोक्याचा चेंदामेंदा होऊन जागीच गतप्राणी झाली तर शिवशंकर याचे पायाचा पंजाला गंभीर दुखापत झाली. माहिती मिळताच पवनी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जखमीला रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेचा पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले. सदर अपघाताची नोंद पवनी पोलिसात केली आहे.